डॉ. जे. जे. मगदूम अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये मृदगंध 2025 वार्षिक बक्षीस वितरण व सांस्कृतिक कार्यक्रम सोहळा उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून COEP Pune technical युनिव्हर्सिटीचे कुलगुरू डॉक्टर सुनील भिरुड, सोना इन्फ्रा ग्रुपचे डिरेक्टर माजी विद्यार्थी श्री अजिंक्य पाटील व अभिनेत्री पूजा काळे उपस्थित होते. कौशल्य विकास शिक्षणावरती भर देत विद्यार्थ्यांनी परिपूर्ण बनलं पाहिजे, असे डॉक्टर भिरुड म्हणाले. डॉक्टर जे. जे. मगदूम अभियांत्रिकीच्या शिस्त व नम्रता या शिकवणुकीमुळे आम्ही मोठे झालो, असं अजिंक्य पाटलांनी सांगितलं. विद्यार्थ्यांनी स्वतःच्या प्रगतीसोबत कॉलेजचं नाव मोठं करावं, असं डॉक्टर मगदूम म्हणाले. महाविद्यालयाच्या प्रगतीबाबत डॉक्टर सोनाली मगदूम यांनी समाधान व्यक्त केलं. या कार्यक्रमामुळे आपल्या कॉलेज जीवनाला उजाळा मिळाला, असं मत अभिनेत्री पूजा काळे यांनी मांडलं. स्वागत कॅम्पस डिरेक्टर डॉक्टर सुनील आडमुठे यांनी केलं. अहवाल वाचन प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलगुंद यांनी केलं. प्रत्येक वर्षी महाविद्यालयाकडून बक्षीस वितरण सोहळ्यामधून विद्यार्थ्यांना आर्थिक बक्षीस व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात येतं. यावर्षी महाविद्यालयाकडून दिला जाणारा डॉक्टर जे. जे. मगदूम स्मृती बेस्ट आउटगोईंग पुरस्कार कॉम्प्युटर सायन्स विभागाच्या कुमार प्रथमेश गोडसे यांनी पटकावला, तर त्याच विभागाच्या कुमारी आकांक्षा गायकवाड हिनं डॉक्टर प्रभा जे मगदूम बेस्ट अकॅडमिक एक्सलन्स पुरस्कार पटकावला. रोख रक्कम व सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. प्रत्येक वर्षी हा पुरस्कार विद्यार्थ्यांना दिला जातो. प्राचार्यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर शुभांगी पाटील यांच्या सहाय्यानं सर्व डीन्स, विभाग प्रमुख, सर्व क्लबचे प्रमुख, प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचाऱ्यांनी विद्यार्थ्यांच्या सोबत हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडला. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.